नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललंय, झालं का जेवण? आता वाजले आहे 12:30, आले आता कामावरून. आता मी सकाळी काही व्हिडिओ टाकला नाही, वेळ नाही भेटला, <clears throat> उशीर झाला होता कामावर जायला, मग गेले फटाफट. आणि आता येताना पण रिक्षाने आले. तर आता अजून जेवण म्हणजे सकाळी थोडंसं बनवलेलं आहे, नाश्ता वगैरे बनवला होता, पोहे बनवले होते, मग नाश्ता केला, सोबत घेऊन गेले. आणि येताना दूध आणलं, दूध गरम केले आता. आणि घरी येताना परत चिकन आणलं. तर चिकन मस्तपैकी 3-4 पाण्याने धुवून घेतलं मी आणि मीठ हळद टाकलं, मीठ हळद लावलं आणि लिंबू टाकलं त्याच्यामध्ये आणि मस्तपैकी लावून ठेवलं आता याला. आता संध्याकाळी बिर्याणी बनवायची आणि त्याच्यासाठी मी घेतलं आहे लसूण, अद्रक आणि हिरवी मिरची. आता ही मी मिक्सरमध्ये वाटून ठेवायची. तर म्हटलं असं चिकन नाही ठेवता, धुवून स्वच्छ करून मस्त मीठ हळद लावून ठेवलं आहे त्याला आणि आता फ्रीजमध्ये ठेवते. सध्या तर जेवण आहे आपल्याला. तर आता धुवायचेत मला कपडे. इकडे बाथरूममध्ये सगळे कपडे पडलेले आहेत, नळाला पाणी चालू आहे. तर आता कपडे धुवून घेते मी. आणि वरती पाण्याची टाकी आता फुल भरली. आणि आता आता आणली मी मेहंदी. डोक्याला आता मला मेहंदी लावायची. आता व्हाईट केस झालेत थोडेसे, तर म्हटलं लावते मेहंदी. आजारी पडल्यामुळं काय आता लक्षात दिलं नाही आता. तर म्हटलं चला आता लय व्हाईट केस झालेत दिसतेत, तर थोडी मेहंदी काढून ठेवली, थोडीशी निपूर मेहंदी आणली. काळी मेहंदी लावत होते पण मला खूप त्रास होतो त्या डोक्याला लावल्यावर, डोळ्याला पण त्रास होतो, त्याच्यामुळं ती ब्लॅक मेहंदी मला नाही जमत गोदरेजची. तर त्याच्यामुळं मी आता निपूर मेहंदी आणली, तर ती लावते आता मी. आणि याच्या कुकरमध्ये बनवली आहे खिचडी. तर आता खिचडी खाणार आणि थोडासा डाळ भात पण आहे, तर तो पण खाणार आता. पण पहिलं आता घरातलं काम करून घेते पहिलं अगोदर. याच्यामध्ये बनवली खिचडी, तर खिचडी खाणार आता गरम करून. सकाळी पाणी भरलं होतं प्यायचं, पण आता पुन्हा पाणी वगैरे सगळं भरून ठेवते. मेहंदी लावून घेते अगोदर आणि मग कपडे धुते आणि घर वगैरे पुसून घ्यायचं, भांडी वगैरे घासायची आणि नंतर मग थोडासा आराम करायचा. त्याच्यानंतर मग बाजरीचं दळण करायचं, मग गिरणीमध्ये ठेवायचं, दळून आणायचं संध्याकाळी. आता गिरणी बंद झाली, आता वाजले 12:30, तर मग 5 वाजता आता दळण ठेवायचं बाजरीचं. तर चला आता मी पटापट काम करून घेते, पहिली मेहंदी लावून घेते, नंतर कपडे धुवून घेते. की घरातलं काम आवरलं, लादी वगैरे झाडून पुसून मस्तपैकी झालं. आता भांडे वगैरे घासलेत, कपडे धुतलेत. हे बघा इकडं कपडे वगैरे धुवून झालेत. आणि आता मेहंदी भिजून घेतली मी वाटीमध्ये आणि आता लावणार आहे मेहंदी. आणि त्याच्यानंतर मग जेवण करणार मग मी.
तर भावांना बहिणींनो, असा सपोर्ट राहू द्या, सपोर्ट करा. माझे व्हिडिओ तुम्ही बघत जा. आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुमच्या सपोर्टची गरज आहे, तुमचा सपोर्ट पाहिजे मला. तर आपलं चॅनल पुढं नेण्यासाठी तुमच्या सपोर्टची गरज आहे. आणि व्हिडिओ आवडले तर लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मग ठेवते, बाय बाय, भेटा पुढच्या व्हिडिओमध्ये.